लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्ते, आमदार, खासदार आणि नेत्यांना दिलेत. त्यांनी शिंदे गटाची बैठक घेतली. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागेल, त्यामुळे आपल्या हातात साठ दिवसच उरलेत. महायुती म्हणून ताकदीनं लढा अशी तंबी मुख्यमंत्र्यांनी दिली. भाजपच्या प्रदेश कार्यसमितीची महत्त्वाची बैठक आता मुंबईत होणार आहे. आधी नागपुरात बैठक झाल्यानंतर भाजप कार्यसमितीची मुंबईत शनिवारी वसंत स्मृती इथं बैठक होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत रणनीती ठरवली जाणार आहे. राज्यातील लोकसभा जागा वाटपासंदर्भात उद्या काँग्रेसची दिल्लीत बैठक होतीये. काँग्रेसनं राज्यात किती जागा लढवाव्यात याबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यात लोकसभा निवडणुकीबद्दल महत्त्वाची चर्चा झाली. राज ठाकरे यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. दोघांमध्ये चाळीस मिनिटं झालेल्या बैठकीत लोकसभा निवडणुकीसह विविध विषयांवर चर्चा झाली. टोल नाक्यावर मनसेने कॅमेरे लावलेले आहेत, त्याबाबतचा अहवाल राज ठाकरे लवकरच मुख्यमंत्र्यांना देणार आहेत. अमोल कोल्हेंना पाडणारच असं विधान अजित पवारांनी केल्यानंतर अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार गट असा वाद रंगलाय. अजित पवारांची अमोल कोल्हेंनी फसवणूक केल्याचा आरोप हसन मुश्रीफांनी केलाय. तर निष्ठा जपली याला फसवणूक कशी म्हणता येईल असा प्रतिसवाल अमोल कोल्हेंनी केलाय.
दादांची कधी फसवणूक झाली.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी असतील तोपर्यंत वेगळा निर्णय घेणार नसल्याचं वक्तव्य प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावतीत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी बच्चू कडूंची भेट घेतली. त्यानंतर प्रतिक्रिया देताना बच्चू कडूंनी हे वक्तव्य केलंय. ज्या ठिकाणी राजकीय अस्तित्व मजबूत असेल तो मित्र असल्याचंही कडू म्हणाले.